शिंदे साहेब, आपला एक आणखीन विषय राहिलेला होता की
त्यामुळं
आपल्या ज्या केसेस होत्या त्या 2 दिवसात वापस घेऊ म्हणले होते, त्याला आता 4 महिने पूर्ण झाले. 2 दिवसात आंतरवालीच्या सरसकट गुन्हे मागं घेऊ म्हणून सांगितलं होतं आणि 1 महिन्यात महाराष्ट्रातले घेऊ म्हणून सांगितलं होतं. जिथं काय घटना घडल्यात ज्या आम्ही त्यांचं समर्थन कधी केलेलंच नाही, परंतु तुमच्याच कडूनच शब्द आलेले आहेत आणि गृहमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की निष्पाप लोकांवरती हल्ला झाला आहे आणि याला साक्षीदार स्वतः महाजन साहेब आहेत. त्यातला एकही गुन्हा आणखीन मागं झालेला नाही. उलट आमचेच लोक अटक केली गेली विनाकारण. बीडमधले काय उदाहरणं असे आहेत, तुम्हाला जर समोर आता असं पटणार नसेल तर समोर उभा करायचे असले तर काही लोक पुण्याला असतानाही इकडं नाव घेऊन अटक केलेले आहेत. काही विद्यार्थी बीडमधले ते मेस बंद झाले त्या दिवशी त्या घोळामुळं गोंधळामुळं त्या म्हणून मेस बघायला गेले होते, ते पोरंसुद्धा शिक्षणात असताना मध्ये टाकलेत. असे निष्पाप लोकांवरती विनाकारण गुन्हे, हे 2 मुद्दे, केसेस आणखीन एकही मागं घेतलेले नाही. 2 दिवसाच्या आत ते वापस घेऊ असं सांगितलेलं होतं.
नाही, याच्यामध्ये
हा
एकच मी सांगतो, या शब्दावर जो शब्द दिला त्याच्यावर मी आजही कायम आहे, गृहमंत्री कायम आहेत आणि मला वाटतं त्याची काहीतरी प्रोसेस सुरू झालेली आहे आणि
माणसं धरायचे
त्याच्यामध्ये कायदेशीर जी काही बाबी आहेत त्या सर्व तातडीने मी करायला लावतो. ज्यांनी आंदोलनामध्ये लोकशाही मार्गाने आंदोलन केलं, जे निष्पाप आहे, ज्यांचा सहभाग नाही, त्यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही आणि त्यांना कुठलाही त्रास होणार नाही. पुन्हा मी त्या सूचना संबंधितांना देतो.
नाही ना साहेब, ते प्रोसेस तुम्ही ती सुरू नाही काही नाही, 2-2 3-3 महिने थोडीच प्रोसेस लागते. आमचे लोक उचलायची प्रोसेस चालू केली यांनी.
अंतरावलीतले जे आंदोलन, त्या पहिलं आंदोलन झालं त्याच्यातलं ना, आंदोलन जे अगोदरच झालं त्याच्यामधलं अंतरावलीतलं, त्याच्यात मी तातडीने आणि मला वाटतं आपल्या काही लोकांना बोलवून त्यांचे स्टेटमेंट पण चालू आहे घेण्याचे.
हो हो,
मी एसपींशी आता बोलतो तात्काळ.
मग 4-4 महिने स्टेटमेंट घेते का? हे आमचे लोक उचलून टाकायला लागलेत मध्ये. आमच्याच लोकांनी मार खाल्ला ना, आमच्याच लोक कसं काय मध्ये टाकता?
जरांगे पाटील,
आमच्या लोकांनी मार खाल्लाय.
जरांगे पाटील, गिरीश महाजन बोलतोय.
हे बघा
म्हणजे जरांगे पाटील, जरांगे पाटील, गिरीश महाजन बोलतोय.
शिंदे साहेब, परिस्थिती अशी झाली ही की या गावात या लोकांना इतकं गुडघ्यांना मारलंय, यांना शेतात सुद्धा जाता येत नाही.
आपण तिथून भेटून गेल्यानंतर अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की सगळी प्रोसेस सुरू आहे,
आता सुद्धा काही प्रोसेस सुरू नाही.
त्या 100% मागे होतील, अंतरवालीतल्या 100% मागे होतील.
महाजन साहेब काही प्रोसेस सुरू नाही, प्रोसेस फिसेस काही नाही. तुमच्यावर भरोसा टाकला होता आम्ही. एक प्रोसेस तुम्ही मला इथून माघारी गेलं की दाखवतो यांना, तुम्ही सांगितलं होतं इथून माघारी गेलं की दाखवतो यांना, मागं घ्यायला होतो.
हा
तुम्ही गेलेले 1 महिना झाला.
दादा, सूचना दिलेल्या आहेत, गृहमंत्र्यांनी सूचना दिल्या आहेत, साहेबही बोललेले आहेत,
असल्या कसल्या सूचना आहेत? आमच्या पुरे लोक मध्ये टाकल्यावर आहेत का सूचना तुमच्या?
हो, नाही नाही नाही, थोडस तांत्रिकदृष्ट्या असतं, पण ते
तुम्हाला एक साथ, अहो महाजन साहेब, आम्ही तुमच्यावर लय भरोसा टाकलेला होता, आताही टाकलेला आहे. तुम्हाला सांगतो, तुम्हाला एकाच पोराचं काम सांगितलं होतं, संभाजीनगरच्या चव्हाण नावाच्या पोराचं, त्याचं सर्टिफिकेट असताना रद्द केलं.
बरोबर. हो.
तुम्ही त्या दिवशी सांगून आयुक्तांना तरी ते काम झालं नाही. आम्ही अपेक्षा करायचं कोणाकडून? एक काम झालं नाही तर केस तुम्ही मुद्दाम मागं ठेवलेले आहेत. मला एक दुसरं सांगा शिंदे साहेब, याच्यामध्ये आम्हाला नोटीस द्यायचं काय कारण आहे लोकांना? शिंदे साहेबांना माझा आवाज येतोय का? शिंदे साहेबांना शिंदे साहेबाला माझा आवाज येतोय का?
आता एकच आहे, आता जस्टिस शिंदे साहेब मला बोलत होते की याच्यामध्ये एक दुसरा पर्याय लवकरचा जो आहे, काही एक प्रोसेस प्रमाणे आपल्याला करावं लागतं. दुसरं त्याच्यामध्ये एक त्यांनी मला सुचवलंय की जे आपले डीजीपी आहे, डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट प्लीडर, त्यांनी एकदा बाबा याच्यामध्ये बाबा याचा सहभाग आढळून येत नाही असं एकदा हे केलं, निष्पन्न झालं की 169 ही प्रक्रिया आपल्याला करता येते असं मला सांगितलं. तर त्या पद्धतीने पण जाऊ आपण, दोन्ही पद्धतीने जाऊ, जे लवकर होईल, फास्ट होईल त्याप्रमाणे करू.
4 महिने, पण त्याला 4 महिने शिंदे साहेब लागत नाहीत. तुम्ही घ्या अथवा नका घेऊ, आता आम्ही आता पत्करायचं ठरवलंयच आता.
नाही, ती प्रक्रिया वेगळी आहे, त्याला थोडंसं हे, पण आता नवीन जी प्रक्रिया सांगितला भाग 169चा तो आपण अवलंबू, त्याच्यामध्ये शॉर्टकट होईल.
नाही नाही, पण आमचं ते म्हणण्याचा उद्देशच नाही. तुम्ही आता घ्या अथवा नका घेऊ, आम्ही स्वीकारलेलंच आहे ते. आता त्याला नाविलाज आहे. आता तुम्ही ती खुटी गुंतून ठेवलेली आमच्यामध्ये, आम्हाला पक्का माहीत झालंय आता. परंतु आमचं म्हणणं आहे, आमची चूक काय होती? तुम्ही पहिला व्हिडिओ काढा आणि ते सगळे सगळे 400-400 अधिकारी घरी पाठवा, आम्ही भोगायला तयार आहेत. आमच्यात येऊन हाणलं कशामुळं, गोळीबार केल्या कशामुळं, ही सुरुवात दाखवा कशामुळे लोक लुटिली. त्यांचे साध्या कपड्यावर लोक आमच्यात घातले आणि लोखंड आमच्या अंगावर लुटिली, आमचे लोक खाली पडले. खाली पडलेला माणूस शिंदे साहेब, बैठक संपवू आपण, मला चेहऱ्यावरून वाटायला लागलंय तुमच्या बैठक संपवायची दिसते तुम्हाला. परंतु आमच्या लोकांचे डोके फुटले, 29-29 लोकांना लागले.
आता आपल्याला एकच आहे, आता मनोजजी, आता एकच
तुम्ही ट्रॅक्टरवाल्यांना विनाकारण नोटिसा द्यायला लागले.
नाही, एक मिनिट.
आम्ही मुंबईला अन्नधान्य घेऊन यायचं का?
तर मंडळी, हे होते Manoj Jarange Patil. Manoj Jarange Patil आणि सरकारमध्ये आत्ताच बैठक पार पडली आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे Manoj Jarange Patil या बैठकीला लाईव्ह होते. मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात कुणबी आहे. गॅजेटनुसार तुम्ही मराठ्यांना न्याय द्या. 40 दिवसांचा वेळ दिला होता, नोंदींसाठी पुन्हा 2 महिन्यांचा वेळ दिला होता. आता म्हणाले 54 लाख नोंदी मिळाल्यात, अधिवेशनात कायदा पारित करू. मग आता काय झालं? आम्ही ओबीसीमध्ये आहोत, आम्हाला आरक्षण द्या. आता नोंदी सापडल्यात, आता तुम्ही का घेत नाहीत? आम्ही कायद्याच्या बाहेर बोलत नाही आहोत, आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत. अजूनही लाखोंच्या संख्येने नोंदी सापडू शकतात. सगळे सोयरे हा शब्द घ्या, त्यात काही अडचण नाही. मराठा आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्या, मात्र 4 महिन्यात एकही गुन्हा मागे घेतला गेलेला नाही आहे. तुम्ही ट्रॅक्टरवाल्यांना विनाकारण नोटिसा देतायत. 54 लाख नोंदी मिळाल्यात, या नव्या आहेत किंवा जुन्या आहेत असा सवाल यावेळेस जरांगे पाटील यांनी उपस्थित केला. मराठा नेते Manoj Jarange Patil आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह मराठा उपसमितीची आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक पार पडली आहे. या बैठकीत मनोज जरांगे यांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सर्व मंत्र्यांना जाब विचारला.
तसेच मनोज जरांगे यांनी यावेळी काही अधिकारी कुणबी नोंदी शोधताना कामचुकारपणा करत असल्याची तक्रार जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा उपसमितीसोबत सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक बोलावलेली होती. या बैठकीमध्ये मराठा आरक्षण या मुद्द्यावरती चर्चा झाली आहे. या बैठकीत मराठा आरक्षणासाठी काय काय काम करण्यात आलं याचा आढावा घेण्यात आलेला आहे. या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळ उपसमितीसह मराठा नेते Manoj Jarange Patil यांच्यासोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे बैठक घेतली. या बैठकीमध्ये Manoj Jarange Patil यांनी अधिकाऱ्यांची तक्रार केली, तसेच त्यांना गुन्हे मागे का घेतले नाही असा थेट सवाल देखील विचारला. मनोज जरांगे यांनी सरकारकडून देण्यात आलेल्या 4 आश्वासनांबाबत काही प्रश्न विचारण्यात आले. मनोज जरांगे यांनी सगळे सोयरे शब्दाचा सरकारकडून चुकीचा अर्थ घेण्यात आलेला आहे असं यावेळेस त्यांनी आवर्जून सांगितलं. ते पुढे म्हणालेत की मी मुख्यमंत्र्यांच्या पुन्हा एकदा कानावर टाकतोय, मी उपोषण सोडलं त्यावेळेस मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार सरकारची समिती आली होती. या समितीत मंत्री, अधिकारी आणि लोकप्रतिनिधी होते. त्यावेळी ज्या गोष्टी ठरल्या होत्या त्याबाबत पुन्हा एकदा आठवण करून देतो. मी आपल्या एका शब्दावरून आमरण उपोषण सोडलं. मराठा समाजाने तुमचा शब्द त्यावेळेस अंतिम ठेवला आणि उपोषण मागं घेतलं होतं. त्यावेळी तुम्ही 4 शब्द दिले होते, ज्यांच्या नोंदी सापडेल त्यांच्या पूर्ण परिवाराला प्रमाणपत्र द्यायचं असं ठरलेलं होतं. एक मुद्दा जस्टिस यांच्या वतीने घेण्यात आला होता. दुसरा मुद्दा ज्यांची कुणबी नोंद सापडली त्यांचे संबंधित नातेवाईक हा शब्द घेण्यात आला होता, असं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं. आम्हाला आरक्षण कसं मिळेल, मनोज जरांगे पाटील यांचा थेट सवाल. तिसरा शब्द म्हणजे ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांचे सगळे सोयरे. सगळे सोयरे म्हणजे ज्याच्याशी आपलं सोयरपण होतं तो पण आमचा शब्दाचा गैरअर्थ केला गेला. सगळे सोयरे म्हणजे आईची जात लावली गेली पाहिजे, पण सगळे सोयरे म्हणजे ज्यांचं सोयरपण जिथे होतं किंवा मला एखाद्याकडे मुलगी द्यायची आहे किंवा आमच्या घरात ती मुलगी सून म्हणून करून आणायची आहे, अशांच्या नोंदी असल्या तर त्यांच्या नोंदी सापडल्या त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. बाकीचे सगळ्यांचे आहेत, काहींचे तर नोंदी पण नाही आहेत तरी त्यांना आरक्षण आहे, आमच्या तर नोंदी पण आहेत तरी आम्हाला आरक्षण नाही. चौथा शब्द होता की मागेल त्याला आरक्षण द्यायचं. ज्याची नोंद सापडेल, तुम्ही यातले 2 शब्दच घेतलेले नाही आहेत, आम्हाला आरक्षण कसं मिळेल असा सवाल मनोज जरांगे यांनी केला आहे. एकनाथ शिंदे सर, आपलं यावेळेस हा विषय ठरला होता, यातला फक्त एकच विषय घेतला गेला तो म्हणजे नोंदीवाला. ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांनाच आरक्षण मिळालं. नोंदी मिळाल्यानंतर कक्षही बंद करण्यात आले.
तेही घेतलेले नाही आहेत. आम्ही त्र्यंबकेश्वरपासून काळाराम मंदिरापर्यंतचे आणि राजस्थानपासूनच्या भट यांच्या जवळचे हजारो पुरावे आहेत. शाळेच्या दाखल्यांमध्ये ज्यांच्या नावे कुणबी आहेत ते सुद्धा घ्या, त्या नोंदीसुद्धा घेतल्या जात नाही आहेत. त्यानंतर 33-34 नमुन्यानुसार एकही तपासणी झालेली नाही आहे. संभाजीनगर 0 आहे म्हणजे ते आमचं ग्राह्य नाही आहे का? असं घेतलं तर एकट्या बीड जिल्ह्यात 17,000पेक्षा जास्त नोंदी आहेत. लातूरमध्ये 904 पैकी फक्त 33 गावे तपासली आहेत. धाराशिवमध्ये 462 पैकी 57 गावे तपासली आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये 1352 पैकी एक सुद्धा तपासलेलं नाही आहे. हे तुमच्याच वेबसाईटवरती आहे आणि अशी तक्रार यावेळेस Manoj Jarange Patil यांनी केली आहे. मराठवाड्यातील बहुतांश गावांची तपासणी झालेली नाही आहे. निवृत्त न्यायमूर्ती शिंदे यांच्या समितीकडून चांगलं काम सुरू आहे, पण काही गावांमध्ये जातीयवादी अधिकारी यांनी तपासणी केलेली नाही अशी तक्रार जरांगे पाटलांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. यावेळी एकनाथ शिंदे यांनी या तक्रारीची गंभीर दखल घेतली जाईल, सर्व अधिकाऱ्यांना योग्य नोंदी तपासण्याचे आदेश देण्यात येतील असं आश्वासन देण्यात आलेलं आहे. आणि यावेळेस Manoj Jarange Patil यांनी 20 जानेवारीला आंदोलनासाठी मुंबईत येऊ अशी ठाम भूमिका परत एकदा मांडलेली आहे. मुंबईला जाणारच अशी ठाम भूमिका आहेच आहे. 19 तारखेपर्यंत विश्वास ठेवू, 19ला जर का काहीच घडलं नाही तर मुंबईला, तर 20 तारखेला चलो मुंबई असं Manoj Jarange Patil यांनी आवर्जून म्हटलेलं आहे.